पुण्यामध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. भारती विद्यापीठ धनकवडी परिसरातली ही घटना आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना गुंडांनी मारहाण केल्याची ही घटना आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दृश्य आपण बघतोय, भारती विद्यापीठ परिसरामध्ये गुंडांनी काही विद्यार्थ्यांना मारहाण केली. भर रस्त्यात ही तुफान हाणामारी झाली. भारती विद्यापीठ धनकवडी परिसरातली ही घटना आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, नेमके कोण होते हे दोन गट समजू शकले का? पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे का?
2 दिवसांपूर्वीचा हा सगळा प्रकार असल्याची माहिती मिळते. भारती विद्यापीठ धनकवडी भागात एका मुख्य रस्त्यावरती हा सगळा प्रकार घडलेला आहे. दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचं या दृश्यांमधून आपल्याला दिसतंय. जवळपास 20 जण आहेत ज्या या सगळ्या लोकांमध्ये हा सगळा गोंधळ आणि हाणामारीचा प्रकार दिसतो, ज्यामध्ये काही विद्यार्थी आहेत आणि काही गुंड असल्याची माहिती मिळते. सातत्यानं भर रस्त्यात अशा पद्धतीच्या ज्या घटना पुण्यात वारंवार घडताना दिसतात, त्यातून दहशतीचं जे वातावरण आहे ते पुन्हा पुन्हा या सगळ्या भागामध्ये पसरताना आपल्याला बघायला मिळतंय. वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडत असताना Pune सुरक्षित राहिलंय का अशा पद्धतीचा प्रश्न पुणेकरांना सतत भेडसावतोय. आणि खरं म्हणजे यावरती अंकुश ठेवण्यासाठी काय नेमक्या उपाययोजना तत्परतेने केल्या जाणार आहेत हे देखील सातत्यानं विचारलं जात आहे. भारती विद्यापीठ परिसरासारख्या अत्यंत महत्वाच्या या सगळ्या परिसरात मुख्य रस्त्यावर अशा पद्धतीनं जो काही हैदोस घालण्यात आलेला आहे, जी काही हाणामारी झाल्याचा प्रकार सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, त्यानंतर पुन्हा एकदा असुरक्षिततेची भावना पुणेकरांकडून व्यक्त केली जाते.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी ज्ञानेश्वर.